Greater Bombay science teacher असोसिएशनद्वारा दरवर्षी घेण्यात येणाऱ्या डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेअंतर्गत स्थानिक जळगाव शिक्षण मंडळद्वारा संचालित केशव विद्या मंदिर येथील वर्ग सहावी व नववीतील एकूण पाच विद्यार्थी बजाज सायन्स एज्युकेशन सेंटर, वर्धा येथे होणाऱ्या द्वितीय स्तरावर प्रात्यक्षिक परीक्षेकरिता पात्र झाले आहेत. प्रथम स्तरावरील थेअरी परीक्षेकरिता वर्ग सहावीतील कुमारी ध्रुवी सुहास भुते व कुमारी आहेली योगेश महाले व तसेच नववीतील आर्यन घनश्याम ढोले, सानवी गोपाल जोशी व आशुतोष अमोल बोदडे मेरिट येऊन दुसऱ्या स्तरावरील प्रात्यक्षिक स्पर परीक्षेकरिता पात्र ठरले आहेत. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, संस्थेचे सचिव अनुप पुराणिक, संस्थेचे संचालक तथा दी न्यू इरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अविनाश कुलकर्णी व केशव माधव विद्या मंदिरच्या प्राचार्या सोनाली कुलकर्णी मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.